संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं उद्या बोलावली सर्वपक्षीय बैठक तर रणनीती ठरवण्यासाठी आज इंडी आघाडीचीही करणार विचारमंथन चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा कठोर शब्दात केला निषेध दहशतवादाविरोधात लढण्यासाठी क्षेत्रीय सहकार्य वाढवण्याचं केलं आवाहन विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञानविषयक पाया वेगानं रचला जात असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन mm -hmm. ऑनलाईन सट्टा ऍपच्या चौकशी प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं गुगल आणि मीटा या बड्या कंपन्यांना पाठवली नोटीस काँग्रेस भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असून जनतेला जातीत विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप सहकार हा ग्रामीण व्यवस्थेचा आत्मा असून त्याच्या सक्षमीकरणाचे अविरत प्रयत्न सुरू असल्याची केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांची माहिती सहकार क्षेत्राला आर्थिक बळ देणाऱ्या नाबार्डचंही केलं कौतुक देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी मांडली ठाम भूमिका भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल आणि कांदळवनाच्या परिसरात बेकायदेशीर भराव टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आणि संबंधित जागेवरचे भराव हटवून मूळ कांदळवनाची पुनर्स्थापना करण्याचे पर्यावरण मंत्र्यांचे आदेश